कच्च्या पपईची टूटीफ्रुटी. झाडावर दिसतोय ना पिकलेला पपई? वाटलं मस्त पिकलाय, काढून खावा. कापला, पण कसलं काय, कच्चा निघाला लेकाचा. फसले ना मी? पण जिद्द सोडेन तर मी कसली? विचार केला आणि साल काढली. बारीक चौकोनी तुकडे केले. कढईत पाणी तापवायला ठेवले. आणि टाकले सगळे तुकडे पपईचे उकळत्या पाण्यात. शिजवून घेतले, पारदर्शक दिसतील असे. फोडी चांगल्या पारदर्शक झाल्यावर चाळणीतून गाळून घेतले. परत कढई गॅसवर ठेवली. कढईत पाणी घातले. साखर घातली. साखर पाण्यात विरघळेपर्यंत ढवळले. मग या पाकात शिजवून गाळून घेतलेल्या पपईचे तुकडे टाकले. वरून थोडी वेलचीची पूड सुवासासाठी टाकली. पाक आटला की तयार झालेली टूटीफ्रुटी वाटीत काढून घेतली.
या टुटीफ्रुटीचा रंग इतका छान आला ना, बघताय ना? मला नाही वाटलं यात रंग घालून त्याचा रंग बदलावा. बघता बघता झाली ना कच्च्या पपईची टूटीफ्रुटी तयार. पंख्याखाली ठेवा आणि एक दिवस सुकवा. केकमध्ये घाला, अशीच खा, बनवून पहा आणि मला सांगा कशी झाली ते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खुश रहा.